आज मी मस्तपैकी उरलेल्या शिळ्या चपातीपासून इतका छान कुरकुरीत टेस्टी नाश्ता बनवून दाखवणार आहे. ह्या नाश्त्याला तुम्ही चपातीची भाकरवडीसुद्धा बोलू शकता. खूप मस्त लागते, कुरकुरीत बनते आणि चवदार इतकी आहे की खरं तुम्ही हे नेहमी नेहमी आवडीने बनवून खाता. पाहू इकडे बघू शकता ही आपली चपातीची भाकरवडी किती दिसायला सुंदर वाटते आणि खायला पण तितकी टेस्टी आहे, क्रिस्पी आहे, कुरकुरीत आहे आणि मस्त लागते खाता वेळेस. बघा इतकी छान क्रिस्पी तयार होती ही. तर चला बनवून घेऊया आपण याला लागणारे साहित्य आणि बनवायची एक छोटीशी कृती. ते इकडे बघा सगळ्याकडेच आपल्या चपात्या ह्या शिल्लक राहतातच, पण काय होतं कधी कधी खाण्यात येत नाही, वेस्ट होतात ना, तर त्यापेक्षा आपण वेस्ट न करताना याचं काहीतरी छान पदार्थ बनवायचा, तोच मी तुम्हाला आज दाखवते. तिकडे मी रात्रीच्या ना 3 चपात्या उरलेल्या आहेत, तर मी अशा ह्या पॅक करून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये आणि आता जस्ट काढून ठेवलेल्या आहेत. तर पाहू शकता अशा 3 चपात्या उरलेल्या आहेत. सगळ्यांच्याच घरी राहतात, एक असो दोन असो असं. तर जितका पण राहिला आणि तुम्हाला जितका पण नाश्ता करायचा त्यानुसार चपात्या वापरा. तर मी 2च करते कारण 2 चपात्याचा नाश्ता पुरेसा आहे. ते बघा मस्त फ्रेश राहिलेला आहेत, काही अशा हे झाल्या नाही आहेत, रात्रीच्याच आहेत. तर आपण जरा हे साईडला ठेवून घेऊया. आपण ह्याचा जो एक बॅटर तयार करणार आहोत त्यासाठी एक छोटीशी कोथिंबीर घ्यायची कट करून आणि बेसन पीठ घ्यायचं अर्धी वाटी किंवा 1 वाटी. त्यानंतर इकडे मी एक कूट तयार केला, तो लक्षात ठेवा. याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकल्यात 4-5, 2-4 मिरच्या टाकल्यात आणि 1 चमचा जिरे टाकले. असा याचा मी एक कूट केलेला आहे. पाहू शकता जाडसर कूट करायचा कारण हे छानपैकी मेल्ट होतो मग बेसन पिठात. लसूण, जिरे आणि मिरची असा आपण एक कूट करायचा म्हणजेच ठेचा बनवायचा. आता एक छोटीशी वाटी घेतली कारण मला बॅटर हा थोडासा बनवायचा आहे, त्यामुळं छोटीशी वाटी पुरेशी आहे. एक अर्धी वाटी मी इकडे बेसन पीठ वापरते. ह्या सकाळचा नाश्ता आहे तर झटकीपट बनवते. रोज रोज आपण बिस्किट, खारी वगैरे किंवा पोहे बोला एक एकच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे ना चपात्याचा असा नाश्ता ट्राय करून बघा. तर इकडे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त आता मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. याच्यामध्ये आपण जो कूट केला आहे ना तो टाकायचा 2 चमचे लसूण, जिरे आणि मिरचीचा कूट. इथे मी 2 चमचे टाकते, नाहीतर काय होऊन जास्त तिखट होऊ शकतो, त्यामुळे मी 2 चमचे बारीक चमचे इथे हा तिखट कूट टाकला. त्यानंतर अगदी अर्धा चमचा हळद टाकायचं. लक्षात ठेवा जितका बॅटर असेल तितकं साहित्य वापरा. हा बॅटर मी थोडा बनवते म्हणून मी थोडं थोडं साहित्य वापरते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही इकडे चाट मसाला टाकू शकता, थोडासा लिंबूचा रस पिळू शकता किंवा थोडेसे तीळ टाकू शकता, अजूनही छान फ्लेवर येतो. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा घट्ट बॅटर बनवायचा. रनी बॅटर नको आहे, चपातीवर आपला पॅक झाला पाहिजे हा बॅटर. हे बघा अगदी घट्ट बॅटर बनवा भज्यासारखं.
मिक्स करायचं हलक्या हाताने. तर पाहू शकता मस्त असा हा बॅटर कसा थिकनेस आहे, अजिबात पातळ नाही आहे आणि पातळ नको पण आहे. हे असा चपातीला बसल असा हा बॅटर बनवायचा, नाही तर पातळ होऊन जाईल, मग उपयोगच नाही होणार, चपातीला काही बसणार नाही. त्यामुळं ह्याची लेअर अशी घट्टच ठेवा. हे बघा कसं घट्ट झालेला आहे, मस्त क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. ह्याला तुम्ही साईडला ठेवू शकता किंवा लगेचच लावू शकता. तर मी लगेच तयार करते. ह्या 2 चपात्या घेतलेल्या आहेत. एक प्लेट घ्यायचं दुसरं आणि एक चपाती अशी उचलायची आणि बस. आता इकडची सगळी प्रोसेस आपली आळूवड्यासारखी आहे, म्हणजे आळूवड्याला कसं आपण बॅटर लावतो अगदी तसं बनवायचं. तर पहिलं हे उरलेलं चमच्याला जेवढं पण लागलं तेवढं मी सगळं पहिलं सेट करते आणि मग नंतर हाताने लावते, कारण की हाताच्या सहाय्याने ना पटापट आणि व्यवस्थित लावता येतं. हे बघा हलक्या हाताने, जास्त काय हात भरवायचा नाही, फक्त 4 बोटाचा वापर करायचा आणि असं अलगद हाताने ह्याला सगळीकडं कवर करायचं, म्हणजे कोटिंग करायची. हे बेसन पिठाची पूर्णपणे चपातीला कवर करून घ्यायचं. मग जाड पातळ लेअर बेसन पिठाची जशी पण तुम्हाला आवडेल तशी तुम्ही इथं करू शकता. मी जरा थोडी मीडियम ठेवते, म्हणजे अगदीच बेसन पीठच नको वाटायला खायला, थोडी चपाती थोडा हा बेसन पिठाचा फ्लेवर पण लागला पाहिजे, त्यामुळं नॉर्मलच ठेवते मी. हे बघा सगळं कवर करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही मस्त. आता ह्याला असं रोल करायचं, हा ओला हात असतो ना आपला बेसन पिठाचा, तो इथं लावायचा, म्हणजे पॅक होऊन जातो कडा. परत आता लावून घेते, असा राऊंड करायचा बस. हे बघा असं राऊंड करत राहायचं आणि मग हा पॅक होतो, कारण बेसन पीठ ओला आहे त्यामुळे हे पॅक होतं. हे बघा मस्त पॅक झालेला आहे. याला साईडला ठेवते, दुसरी चपाती पण घेते लावून. ही चपाती अशी भरायला ना बेसन पिठात खूप सोपी आहे, हा झटकेपट भरली जाते, फक्त हलका हात वापरायचा. हे बघा मस्तपैकी आता ह्यालासुद्धा व्यवस्थित कवर करते. खूप छान नाश्ता मी तुम्हाला आज हा दाखवते. शिळ्या चपात्या तुम्ही कधीच वेस्ट करणार नाहीत, नेहमी नेहमी असं तुम्ही करून खाता, एकदा तरी ट्राय नक्की करून बघा व्हिडिओ बघितल्यावर. हे बघा मस्त आता कवर झालेला आहे आणि ह्याला थोडीशी जरा जाड लेअर लावली, कारण उरलेलं बेसन पीठ वेस्ट होऊन जाईल. हे बघा सगळं फिनिश केलं आहे. आता पुन्हा एकदा याला राऊंड करायचा, कडाला असं थोडा बेसन पिठाचा हात लावायचा आणि असं पॅक करायचं. समोरचं जे भाग असतो चपातीचा त्यालासुद्धा तुम्ही उरलेलं बेसन पीठ लावून पॅक करू शकता किंवा असंही ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मी थोडंसं इथं बेसन पीठ सेट केलं आहे आणि आपल्या आळूवड्या जसे आपण वाफ देतो म्हणजे स्टीम देतो तसंच करायचं. गरम पाण्यामध्ये टोपामध्ये चाळणी ठेवायची आणि असं याला थोडा वेळ स्टीम द्यायचं. बेसन पीठ जे ओलं आहे ते पॅक होऊन जाईल, शिजलं जाईल. झाकण ठेवायचं. ही प्रोसेस सगळ्यांनाच माहीत आहे आळूवड्यासारखी.
बस थोडा वेळ झाला की आपण चेक करूया. तर पाहू शकता मस्त बेसन पीठ चपात्यामध्ये पॅक झालेला आहे. इथं मी गॅस बंद केला आहे आणि थंड होऊन देते आणि मग आपण याला आता काढून घेऊया. पाहू शकता मी गरमागरम ह्या चपातीचे रोल काढलेले आहेत आणि किती छान कडक झाला आहे, मस्त शिजले बेसन पीठ आणि चपात्याला सुद्धा वाफ भेटलेली आहे. तर थोडंसं थंड झालं की ह्या एक एक रोल उचलायचा. मग आता जितके पण रोल तुम्ही करता तेवढे करा. हे बघा, हे समोरचा कडा वाटलं तर तुम्ही हे छोटंसं कट करून सुद्धा म्हणजे फेकू शकता. तसं काही नाही की खाल्लंच पाहिजे, कारण तिथे कसं बेसन पीठ नसतं त्यामुळं काय एवढं खास नाही वाटणार ते. पण मी ठेवते कारण ह्याला थोडं बेसन पीठ लागलेलं आहे, वेस्ट नाही घालायचं. असे छान छान वड्या पाडायच्या, अगदी हलक्या हाताने चाकूचा वापर करा. आता तुम्हाला कसं दिसतंय बघा तुम्ही, मी तर प्रयत्न करते चांगला दाखवायचा. तर बघा हलक्या हाताने मी याला कट करते आणि हे पाहू शकता तुम्ही याची छानपैकी अशी ही भाकरवडी तयार होती. हा सुरुवातीचा भाग असल्यामुळं ना याच्यामध्ये थोडा बेसनचा लेअर कमी असतो, पण हा जो समोरचा असतो मधोमधचा असतो ना तो बघा एकदम पॅक असतो. पाहू शकता तुम्ही किती छान हा बेसन पीठ याच्यामध्ये पॅक झालेला आहे, मस्त शिजून निघलेला आहे आणि घट्ट झालंय, खूप मस्त लागतो. ही भाकरवडी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता जवळून कसं बेसन पीठ याच्यामध्ये कट टू कट पॅक झालेलं आहे, कुठेही निघलेलं नाही, काही नाही, एकदम छान झालंय. अशाच वड्या आता करून घ्यायच्यात आपण. हलक्या हाताने चाकून याला कट करायचं. हे बघा पुन्हा एकदा बघू शकता आपली ही भाकरवडी चपातीची किती सुंदर झालेली आहे, एकदम परफेक्ट. आता मी या सगळ्या कट करून घेते जेवढ्या होतील तेवढ्या. तर बघा 2 चपातीच्या ना एवढ्या हे रोल झालेले आहेत आणि सुरुवातीचे जे कडे आहेत ना ते मी टाकून दिलेत. आता आपल्याला काय करायचं, गरमागरम तेलामध्ये स्लो गॅसवर याला फ्राय करायचं. तर इतक्या साऱ्या झालेल्या आहेत मला नाश्त्यासाठी. तर तेल मी तापत ठेवलेलं आहे, आपण याला लगेचच फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलं, याला तेलसुद्धा थोडंच लागतं, काही जास्त असं तेल लागत नाही. एक एक वडी अशी मी याच्यावर सेट करते. हे बघा याला दोन्ही बाजूनी चांगला खरपूस होईपर्यंत, लाल रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं स्लो गॅसवर. हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर लगेचच करपल्या जाऊ शकतात. सगळ्या सेट करून ठेवते कारण पॅनमध्ये ह्या पूर्ण फिट होतात. आता मी सगळ्या जेवढ्या बनवल्यात तेवढ्या याच्यामध्ये ठेवून घेतल्यात. हलक्या हाताने याला फ्राय करायचं, गॅस स्लो करायचं आणि 2 चमच्याच्या साहाय्याने ह्याला अलटीपलटी करून चांगलं भाजून घ्या. जितकं छान तुम्ही याला स्लो गॅसवर खरपूस भाजताल तितकं छान लागतात, कुरकुरीत बनतात. चपाती बेसन पीठ मस्त मग भाजलं जातं. आता शिजलेलं आहे त्यामुळं काय इतकं भाजलं नाही तरी चालेल, पण रंग चेंज होईपर्यंत तरी भाजा. हे बघा मस्त आता ह्या भाजल्या जात आहेत भाकरवड्या चपातीच्या.
एकदा थोड्या कडक झाल्या ना मग असं तुम्हाला झटकीपट ह्याला मिक्ससुद्धा करता येईल. तर चांगला रंग आलेला आहे. काय मला जास्त याला करपवायचं नाही आहे, म्हणजे जास्त वेळ ठेवायचं नाही. थोडासा याच्यामध्ये कडकपणा आला की लगेच काढून ठेवायचं, कारण काढल्याच्या नंतरसुद्धा याच्यामध्ये कडकपणा हा तयार होत राहतो. तर चांगल्या झालेल्या आहेत खरपूस भाजून आणि रंग हा पूर्णपणे चेंज झाला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे असं काढायचं, याच्यातलं एक्स्ट्रा ऑइल काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर याला सर्व करून घेऊया, म्हणजे प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान खरपूस भाजलेल्या आहेत आपल्या ह्या चपातीच्या भाकरवड्या. तर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या चपातीच्या भाकरवड्या किती सुंदर झालेल्या आहेत. हे बघा किती बेसन पीठ मस्त व्यवस्थित बसलेलं आहे याच्यामध्ये. आणि हा नाश्ता ना इतका भारी लागतो ना, तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. गरमागरम चहाच्या कपासोबत, म्हणजे चहासोबत जर तुम्ही याला खाल्लं ना अप्रतिम कॉम्बिनेशन होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपाती ही काही वेस्ट होत नाही. असं म्हणजे आपण टाकून देण्यापेक्षा किंवा लक्ष नाही देत, आपण कधी कधी खात नाही, पण अशा वेळेस ना ही चपातीचा उपयोग करून हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी तुम्ही देऊ शकता केचपसोबत, अगदी भारी लागतं. याचा तुम्ही अंदाजा लावू शकता हे किती कडक झालेलं आहेत. आता मी हे चहासोबत घेणार आहे, तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. आणि शिळ्या चपाती कधीही वेस्ट नाही करण्यात यावं म्हणून हा नाश्ता तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर मला आशा आहे तुम्हाला खूप आवडली असेल ही रेसिपी. आणि शिळ्या चपात्या जर उरल्या असतील तर नक्की हा नाश्ता ट्राय करून बघा, खूप भारी लागतो. हे बघा किती कुरकुरीत झाल्यात, कडक झाल्यात आणि चटपटीत आहे, स्वाद मस्त येतो. त्याच्यामध्ये चाट मसाला टाकला ना तर चटपटीत लागतात ह्या. सकाळच्या नाश्त्यासाठी ना बेस्ट ऑप्शन तुम्हाला दिला आहे, कुठलाही खर्च करायचा नाही बाहेरून, मस्त चपात्या उरलेल्या असतात, करून घ्यायचा हा नाश्ता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी आपली ही शिळ्या चपातीच्या उरलेल्या नाश्त्याची, शिळ्या उरलेल्या चपात्याच्या नाश्त्याची. तर चला आता भेटते मी तुम्हाला पुढच्या एका नवीन रेसिपीसोबत. आजचा हा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, असेच मस्त मस्त छान छान रेसिपी बघण्यासाठी. स्वस्त रहा, मस्त रहा.